नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा ऑक्टोबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर अरबी समुद्रात लक्षद्वीपच्या आसपास या ठिकाणचे चक्राकार वारे होते, त्यापासून कमदाबाद क्षेत्र तयार झालेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही पाहू शकता की पूर्वेकडचे वारे राज्याकडे वाहत आहेत. यासोबतच राज्यात काही प्रमाणात बाष्प पोहोचते, त्यामुळे राज्यात आजही काही भागांमध्ये गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. आणि अरबी समुद्रातील हे कमदाबाद क्षेत्र पुढे उत्तर पश्चिम दिशेला पुढे सरकेल आणि याची तीव्रता वाढून हे डिप्रेशन बनेल असं हवामान विभागाने कळवलेलं आहे. बाकी सध्या जर आपण पाहिलं की सकाळी राज्यात अमरावती, अकोला किंवा इकडे वर्धाच्या आसपास थोडंसं ढगाळ हवामान आहे, बाकी इतर ठिकाणी ढग नाही आहेत. पुढचा अंदाज पाहण्या अगोदर आज दुपारपर्यंत आपल्या चॅनलवरती थंडीबाबतचा जो काय अंदाज येणार आहे तो पाहायला विसरू नका. बऱ्याचशा कम अफवा येत आहेत की खूप थंडी पडेल किंवा तशीच थंडी पडेल का, तर त्यावरचा अंदाज आणि ला निनाची स्थिती काय आहे त्यावरचा सुद्धा अंदाज घेणार आहोत, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की पहा. बाकी येत्या चोवीस तासातील जर पावसाचा अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगावचे उत्तर भाग, धुळ्याचे उत्तर भाग असेल, या जिल्ह्यांच्या उत्तर भागामध्ये एक दुसऱ्या ठिकाणी सार्वत्रिक नाही एखाद्या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर नागपूर, वर्ध्याचा उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना याही ठिकाणी सुद्धा थोड्याफार भागासाठी एक दुसऱ्या भागासाठी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील, पण सार्वत्रिक पाऊस नसेल हा. नंदुरबारच्याही उत्तर भागामध्ये थोडीशी शक्यता पावसाची राहील. त्यानंतर अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा या ठिकाणी पावसाची जास्त शक्यता दिसत नाही, तरीसुद्धा स्थानिक ढग निर्मिती झाली तर एखाद्या भागासाठी थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा पावसाचा अंदाज नाही आहे. मुंबई, ठाणे, पालघर पावसाची शक्यता दिसत नाही. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव राहिलेले भाग, परभणी, हिंगोली, वाशिम या ठिकाणी सुद्धा हवामान कोरडे राहण्याची शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.